हॅलो.
हॅलो.
हा सर, मारुती खरात बोलतोय सोलापूरहून.
काय म्हणला?
सोलापूरहून मारुती खरात बोलतोय म्हणलं सर.
मारुती का? हा बोल ना.
हां सर, हे आपलं सिलेक्शन झालं बरं का सर, लाईफ स्टॉक सुपरवायझर म्हणून, पशुधन पर्यवेक्षक म्हणून.
कुठं ज- जिल्हा परिषदला का?
हां, जिल्हा परिषदला सर.
अरे वा, बढिया बढिया.
हां, थोडा उशिरा निकाल लागला त्याचा, पण झालं सर.
हो हो, निकाल लेट लागला पण.
आपल्या ज्या बॅचला जॉईन होतो सर, शंभर रुपये बॅच होती ना, त्याला जॉईन होतो सर.
<laughs> महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातलं पोरग लागले ते शंभर रुपयामुळं.
हो सर, क- म्हणजे ते लय फायदा झाला बरं सर त्याचा.
हो, आता पंधरा तारखेला पण तीच बॅच शंभरलाच केली ना पुन्हा डबल.
हां सर, ते तांत्रिक नव्हतं परंतु जी एस ला जी एस ला खूप फायदा झाला सर त्याचा.
चौदा तारखेला. हो बरोबर, मी शिकवलेलं ना त्याचा जीएसचा पार्ट.
हां, जी एस सगळं तुम्ही शिकवलं होतं.
हो हो, चौदा एप्रिलला पुन्हा टाकली ना बॅच ती शंभर रुपयाची.
हा, सर. हा, आणि तुम्ही ते शिकवण्याच्या शैलीमुळे सर लय आमचा जो मित्र आहे का, मी ज्या म्हणजे ज्याच्याबरोबर अभ्यास करतो, तो सध्या गाई वगैरे सांभाळतो, पण त्याला देखील एवढं लेक्चर आवडते तुमचे की तो माझ्याबरोबर बघत बसतो.
हा हा. हा हा.
<laughs> म्हणजे एवढं आम्ही माझ्यामुळे तो पण बघत बसतो राहत.
<laughs> चालतंय, मला तुझा फोटो पाठवून द्या.
हो sir, me I D I D पाठवलंय sir तुम्हाला व्हॉट्सअपला.
चालतंय चालतंय, पुढील चला पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा, बढिया.
खूप सर, पण तुमचं क- मनापासून आभार बघा सर, कारण की परिस्थिती एवढी हे असताना सुद्धा म्हणजे हे तुमच्यामुळे एवढं होणं शक्य शक्य झालं सर.
हा, धन्यवाद. मागले जवळपास ब्याऐंशी हजार पोरं जे पोरं बॅच मधून रिमूव्ह झाले का कालावधी संपल्यामुळं, त्यांना पुन्हा ऍड करायचं आता उद्या.
हां हां. हो सर, आता बघितलं तुमचं ते इंस्टाला तुम्ही लाईव्ह होता हो, त्यावेळेस बघितलं सर.
हो हो, राईट.
हो सर.
चालतंय, धन्यवाद हा.
हो हो सर.
चालतंय बाळा, ओके हो.